आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. पालम तालुक्यातील बनवस येथे वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या बनवस शाखेचे अनावरण. वंचित बहुजन आघाडीचे मराठा प्रवक्ता डॉक्टर धर्मराज चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. पालम तालुक्यातील वंचित बहुजन आघाडी बनवस शाखेचे अनावरण वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा प्रवक्ते डॉक्टर धर्मराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते सुमित जाधव, बाबाराव आव्हाड सर, गंगाखेड तालुका अध्यक्ष आकाश पारवे, पालम तालुका अध्यक्ष वैजनाथ हत्ती अंबिरे, तालुका महासचिव सुधाकर हनवते, विजय एंगडे, शंकरराव मोरे आदींची उपस्थिती होती. वंचित बहुजन आघाडी शाखेच्या अनावरण प्रसंगी घोषणा देत अत्यंत उत्साहात मराठवाडा प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले गेले. बनवस शाखेच्या अनावरण प्रसंगी महिला पुरुषांची मोठी प्रमाणात प्रामुख्याने उपस्थिती होती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.